नमस्कार, मी वैद्य पंकज पवार आपणा सर्वांचं सामका आयुर्वेद वेलनेस सेंटर यवतमाळ येथून स्वागत करतोय. आजपासून मधुमेह मुक्त अभियान या सेंटरद्वारे राबवण्यात येणार आहे. याद्वारा योगासन, प्राणायाम, ध्यान, पंचशुद्धी, आहार विहार या त्रिसूत्रींचा अवलंब करून या मधुमेहावर आपण कसा विजय मिळवू यासाठी हे सेंटर प्रयत्नरत राहील. यामध्ये लहान मुलांचा मधुमेह असो, मोठ्यांचा मधुमेह किंवा मधुमेहामुळे होणारे जे साईड इफेक्ट्स आहे त्या सर्वांवर शास्त्रशुद्ध पद्धतीने एक चिकित्सा प्रणाली सामका आयुर्वेद रिसर्च सेंटरद्वारा डेव्हलप केलेली आहे. याचाच प्रथम भाग म्हणजेच योगासन, प्राणायाम व ध्यान. आज मधुमेह होण्याचे कारणामध्ये जर मुख्यतः पाहिल्यास ताणतणाव हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे आणि ताणतणावासाठी ऋषीमुनींनी जे सांगितलेलं आहे योगासन, प्राणायाम, ध्यान याचा अवलंब करूनच आपण निरोगी जीवनशैलीकडे आपण सुरुवात करू शकतो. तत्पूर्वी या शिबिराचं आपण सुरुवातच आपण अनुलोम विलोम या प्राणायामाद्वारे आपण करणार आहोत. त्यानंतर रुग्ण तपासणी म्हणजेच नाडी परीक्षण, त्या रुग्णांचा पूर्ण अभ्यास, त्याचा आहार विहार कसा आहे, त्याची दिनचर्या कशी आहे, त्यानंतर खानपानमध्ये काय काय आपल्याला बदल करायचे आहे, या सर्वांची माहिती या सेंटरमार्फत जे आहार तज्ज्ञ आहे ते आपणास सांगतील. तसेच वेगवेगळे तज्ज्ञ वैद्यांद्वारा आपली तपासणी होईल आणि आपल्याला मधुमेह हा जीवनशैलीमुळे होणारा आजार आहे. आपल्या जीवनशैलीमध्ये बदल केल्यास आपल्याला हा मधुमेह आटोक्यात आणता येतो, म्हणजेच रिव्हर्सिबल डायबिटीस हा आपण करू शकतो. चला तर मग आज आपण सुरुवात करूया या शिबिराची अनुलोम विलोम प्राणायामाद्वारे. सर्वप्रथम आपण ध्यान मुद्रेमध्ये बसावे.
आणि संपूर्ण लक्ष आपल्या नाकपुडीजवळ असावे. उजवी नाकपुडी बंद करून डाव्या नाकपुडीद्वारे श्वास वर घ्यावा. त्यानंतर डावी नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीद्वारे श्वास बाहेर सोडावा. अशा रीतीने हा अनुलोम विलोम प्राणायाम आपण दोन ते तीन मिनिटं नियमित करावा. नमस्कार.